सार्वजनिक ठिकाणी भटक्या कुत्र्यांना खाऊ घालण्यास सर्वोच्च न्यायालयाने घातलेली बंदी आता वादग्रस्त ठरत आहे. या निर्णयाच्या निषेधार्थ आज पिंपरी चिंचवडमध्ये विविध प्राणीप्रेमी संघटनांनी जोरदार आंदोलन केले. आंदोलनकर्त्यांनी हा निर्णय तात्काळ मागे घ्यावा अशी मागणी केली. पिंपरी चिंचवडमध्ये झालेल्या या आंदोलनात शेकडो प्राणीप्रेमी, कुत्राधारक आणि स्वयंसेवक सहभागी झाले होते. हातात फलक घेऊन आणि घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अमानुष असल्याचे सांगितले. या निर्णयामुळे भटक्या कुत्र्यांचे अन्न वाचविण्याचा मूलभूत हक्क हिरावला जात असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे की बंदी घालण्याऐवजी शासन व महापालिका यांनी भटक्या प्राण्यांच्या कल्याणासाठी ठोस धोरण तयार केले पाहिजे. त्यामध्ये लसीकरण, नसबंदी आणि आश्रयाची सोय यांचा समावेश असावा. उपाशी भटक्या कुत्र्यांमुळे रहिवासी भागात आक्रमकतेची समस्या अधिकच वाढेल अशी चिंता प्राणीप्रेमींनी व्यक्त केली. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी. पाहुयात.
खरं तर काही दिवसांपूर्वी कुत्र्यांचा विषय या देशभरात खूप वादाचा ठरला होता. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार आता पुन्हा एकदा अ, जे कुत्रे दिल्लीमध्ये ताब्यात घेण्यात आले होते ते पुन्हा एकदा सोडण्यात आले. मात्र त्याच्यात अजून एक अ, नमूद केलंय की अ, जे रस्त्यावरचे कुत्रे आहेत, जे पब्लिक फिडिंग आहे त्याच्यावर अ, जे आहे बंदी टाकण्यात आली आहे. त्या विरोधात आपण पाहतोय अ, कुत्रेप्रेमी संघटना जी आहे ती रस्त्यावर उतरलेली आहे. महानगरपालिकेसमोर आज आंदोलन करतात. ते नेमके त्यांच्या काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊयात. अ, ताई, खरं तर आपण पाहतोय जो काय प्रकार झा- झाला होता त्याचा आता कोर्टाने पुन्हा एकदा निर्णय दिलेला आहे. अ, रस्त्यावरच्या कुत्र्यांना पुन्हा एकदा स्टरलाइज करून सोडण्यात आले. मात्र अ, जी रस्त्यावर होणारी डॉग फिडिंग आहे त्याच्यावर बंदी टाकण्यात आली आहे. तुम्ही त्याच्या विरोधात आंदोलन करताय. काय मुद्दे आहेत तुमचे, काय मागण्या आहेत?
ए डब्ल्यू बी आयच्या रूल्स अनुसार ए डब्ल्यू बी I guidelines त्यांनी फार अगोदरच अ, नमूद केलेले आहेत, जे आतापर्यंत आम्हाला कोणालाच मिळालेले नाहीत. त्याची आमच्याकडे कॉपी आहे. कुठलेही फीडर्सला फीड करायला अलाउड नाहीये हे नाहीये, इलिगल नाहीये. Feeding is legal. आम्ही रस्त्यावर खाऊ घालू शकतो, पण त्याचे नॉर्म्स आम्हाला फॉलो करायला लागतात. फीडिंगसाठी स्पॉट्स द्यायला लागतात. फीडिंग स्पॉट घेताना खूप इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. तुम्हाला फीडिंग स्पॉट एका सोसायटीमध्ये खूप मागे देता येणार नाही. जर तिथे चार कुत्री असतील तर तुम्हाला जर वेगळे वेगळे असतील तर त्यांना वेगळे वेगळे स्पॉट्स द्यायला लागतात. फीडिंग स्पॉट सीसीटीव्हीच्या कव्हरेजच्या अंडर असतं. फीडिंग स्पॉट कुठेतरी एकदम रात्री एखाद्या बाईला जर सिक्युरिटी वाटत नसेल तर तिला तिथे फीडिंग स्पॉट दिले जात नाही. हे सगळे सोसायटीचे सेक्रेटरी आणि फीडर्स, ए डब्ल्यू बी आयचे जे रेजिस रिजनल इथे जे स्टाफ आहे त्यांच्या अंडर हे सो- सगळं व्हायला पाहिजे. पण आतापर्यंत हे असं कधीच गाईडलाईन्स फॉलो झालं नाही.
या सोसायटीमध्ये, सोसायटी म्हणण्यापेक्षा कम्युनिटीमध्ये जे रेप केसेस होतात, ज्यांच्यावर ऍसिड टाकले जातं, ज्यांच्या ज्या कुत्र्यांना अग्रेसिव्ह नसताना पण फक्त खेळायला येतात, मुलांच्या मागे ते कुत्रीच्या पिल्ल खेळायला येतात, तरी हे लोक म्हणतात की मागे आले, व्हिडिओ काढतात. मुलं त्यांच्या अंगावर गाड्या घालतात, वरनं सोसायटीवरनं व्हिडिओ काढतात की हे लोक मारतात त्यांना आणि असे केसेस अशा रजिस्टर करतात. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर कुठलीही ॲनिमल्सच्या विरोधात केस घेतली जात नाही. फीडर्सलाच उलट मारहाण होते, फीडिंग करतात म्हणून. तो हे corporation, actually municipal corporation veterinary department आहे, त्यांनी पोलीस स्टेशनला देण्याचा हा खरं तर प्रयोजन आहे. ए डब्ल्यू बी आय च्या अंडर जे एबीसी रूल्स आहेत, A B C rules, everybody remember, A B C रुल्सच्या under veterinary department of corporation, कुठल्याही कॉर्पोरेशनचं वेटरनरी डिपार्टमेंटनी पोलीस स्टेशनला लिहून लेखी द्यायचं आहे. तिथे बाहेर बोर्ड लावायचा आहे की काय काय पशु क्रूरता अधिनियम जे आहेत नाईन्टीन सिक्स्टीचं, ते काय नियम आहेत. ऍक्च्युली ते तसं काही होत नाही आणि पोलीस स्टेशनला गेल्यावर सुद्धा फीडर्सवर खूप अन्याय होतो. एकही केस रजिस्टर होत नाही. आतापर्यंत माझे पाचशेहून अधिक केस रजिस्टर झालेल्या नाहीयेत. ज्या डॉग्सवर अत्याचार होतात, ज्यांच्यावर ऍसिड, गरम पाणी फेकले जातं, ज्यांना मारले जातं, रॉड रॉड त्यांच्या डोळ्यात टाकले जातात, हे माझ्याकडे सध्या एक केस आहे. ज्यांच्यावर रेप केले जातात ते तर कोणी व्हिडिओ काढत नाही आणि उलट त्यांना धमकवले जातं. तर माझी एक खूप आमची सगळ्यांची एक मागणी आहे की कॉर्पोरेशन वेटरनरी डिपार्टमेंट जे कॉर्पोरेशनचं आहे, म्युन्सिपल pcmc मेडिकल जे कॉर्पोरेशनचं वेटरनरी डिपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये सर्व फीडर्सला, जे जेन्युइन फीडर्स आहेत त्यांना आत येण्याची परवानगी मिळावी. रोज एक तासभर चालेल. ते लोक आतमध्ये येऊन बघतील काय चाललंय काय नाही ते, कारण त्यांच्यावर मॉनिटर करणं फार गरजेचं आहे. आणि खूप इम्पॉर्टंट गोष्ट, एबीसी रूल्स अनुसार ॲनिमल वेलफेअर मध्ये एक ॲनिमल कोऑर्डिनेटर पाहिजे, जो आतापर्यंत इथे दिला गेलेला नाहीये. वारंवार सांगून सुद्धा ॲनिमल कोऑर्डिनेटरची पोस्ट दिलेली नाहीये.
आता आपण पाहतोय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलाय त्याची अंमलबजावणी प्रत्येक महानगरपालिका, कारण त्यांना देशभराचा निर्णय आहे आणि या संदर्भात आता तुम्ही महानगरपालिकेसमोर आंदोलन करतात आहे, तुमचे जे मुद्दे आहेत तुम्ही ते महानगरपालिका आयुक्तांसमोर मांडणार आहात का? कारण हे निर्णयाची अंमलबजावणी जी आहे ते पब्लिक ठिकाणी जे डॉग फिडिंग होतं ते थांबवण्यासाठी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिले, यासाठी तुम्ही आयुक्तांना भेटणार आहात का?
ऑलरेडी हे अगोदर भेटलेलं आहे, त्यांना ऑलरेडी सगळा अजेंडा दिलेला आहे. आता परत नवीन देणार आहे. आता असं ठरलंय की अगोदरचे जे आहेत त्याच्यामध्ये बरेचसे आयुक्तांनी बरेचसे एक्नॉलेज केलेत पॉइंट्स की काय कुठे कुठे चुकतंय काय नाही, पण तरीही अजूनही त्याच्यामध्ये अजून सुधारणा करायची गरज आहे. हे सगळेजण हे सगळेजण कुठेतरी काम करतात. We are not paid for this job, okay. हे आम्ही सगळे ॲनिमल लवर, आम्हाला बघवत नाही म्हणून हे सगळं आम्ही इथे येतो. आमचा कोणाचाही याच्यामध्ये एक पाच पैशाचा नफा नाही याच्यामध्ये. माझ्याकडे डेटा आहे की आम्ही प्रायव्हेटली आतापर्यंत टेन प्लस इयर्स मध्ये किती प्रायव्हेटली आम्ही नसबंदी करून घेतली आहे. नसबंदी प्रायव्हेटमध्ये करायला आम्हाला ट्रान्सपोर्टचा खर्च लागतो, आम्हाला कॅचिंगचा खर्च लागतो, आल्यावर आम्हाला अँटीबायोटिक्स हे ते सगळं द्यायला लागतं. तर त्याचा त्याचा हिशोब कुठे आहे? जर तुम्हाला
खरं तर जसं तुम्ही म्हणताय की तुम्ही तुमच्या खिशातनं खर्च करता, महानगरपालिकेला देखील निधी उपलब्ध करून दिला असता डॉग स्टरलायझेशनचा, मात्र ते होत नाही.
ऑलरेडी
आपण पाहतोय रस्त्यावर मोठ्या संख्येने जे आहे कुत्र्यांच्या पॉप्युलेशनमध्ये झपाट्याने वाढ होते, कुठेतरी भ्रष्टाचार होतोय का असं तुम्हाला वाटतंय का?
भ्रष्टाचार होतोय की नाही ते माझा प्रश्न, तो बघायचा माझा काय प्रांत नाहीये. मला एवढं कळतं की आम्ही जर प्रायव्हेटमध्ये करत असू, आम्ही सगळेजण प्रायव्हेटमध्ये नसबंदी करून घेतो, मग तुम्हाला तुम्हाला मग इकडे कॉर्पोरेशनची का नाही होते? मग ते समीकरण कसं जमतंय? माझ्याकडे डेटा आहे, माझ्याकडे माझ्या एरियामध्ये कुठल्या गल्लीमध्ये कुठलं कुत्रं आहे. दरवर्षी आम्ही त्यांना अँटी रेबीचं वॅक्सिन देतो. आम्हाला परवडत नाही परवडत नाही बाहेर द्यायला. आम्ही स्वतः शिकलोय सगळेजण, आम्ही स्वतः सगळेजण देतो. मग हे समीकरण जमतं कसं काय?
खरं तर आज तुम्ही स्ट्रीट डॉगच्या हितासाठी तुम्ही रस्त्यावर उतरलात, आंदोलन करताय. खरं तर दुसरीकडे जर बघितलं तर काही लोक याला विरोध करतात आहे. काही लोकांचं असं म्हणणं, कालचीच एक ताजी घटना, काल रात्री मोरेवस्ती परिसरात एक युवक येत होता, त्याच्यावर सहा कुत्र्यांनी हल्ला केला, त्याचा सीसीटीव्ही व्हायरल आहे. पण अशा पद्धतीने मग तुमच्यावर ते लोक टीका करतात, तुम्ही कुत्र्यांसाठी रस्त्यावर होतात, मात्र दुसऱ्या बाजूला देखील हल्ले होतात, त्यामुळे तुम्ही ह्याला कसं सामोरे जाणार आहात?
ऍक्च्युली हे आम्ही जे सगळं काम करतो ना, हे सगळं ह्युमन्स करता काम करतोय. We want to coexist. आमचं ब्रीद वाक्यच आहे को एक्झिस्टन्स. ते को एक्झिस्टन्स कशा करता? जर ह्या कुत्र्यांची, आता आपण कुत्र्यांच्या मागे लागलोय, काही दिवसांनी आपण कबुतरांच्या मागे लागलो, काही आता कुत्री, मग नंतर मांजरी, मग नंतर लक्षात ठेवा पेट डॉग्सला सुद्धा हे लोक प्रॉब्लेम करतील. प्रॉब्लेम कुठे येतोय? रिलोकेशन झाला की प्रॉब्लेम येतो. कुत्री का बरं मागे लागतात? निलेश देशमुख सर होते तेव्हा स्मार्ट सिटीच्या अंतर्गत जिथे जिथे कचऱ्याचे डबे होते ते तिकडनं उचलले गेले. एका कचऱ्याच्या डब्यामध्ये जवळजवळ तीस ते पस्तीस श्वान खाई त्यांची पोट भरायची. आता ते कचरे कुठचे डबे कुठे आहेत? ते सगळे स्मार्ट सिटीच्या अंतर्गत ते सगळे उचलले गेले आहेत. मग त्याच्यामुळे झालं काय, मग हे यांना खायला कोण घालणार घालणार? They cannot cook for themselves. त्यांच्याकडे काही किचन नाहीये, त्यांच्याकडे काही टॉयलेट बाथरूम नाही. आम्ही म्हणतो रस्त्यावर करतात ना, ते करायला नको, आम्हाला द्या बांधून, आम्ही त्यांना शिकवतो, ते जास्ती चांगलं शिकतील. आणि हे जे तुम्ही म्हणतात बाहेर मागे पळतात, दिवसभरात ह्या लोकांनी त्यांना किती त्यांच्यावर अत्याचार केलात हे तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्याकडे या. गेले दहा वर्ष माझ्या घराच्या लेनमध्ये मी स्वतः सीसीटीव्ही लावलेत. त्या सीसीटीव्ही मध्ये जाताना येताना कसे त्यांच्या अंगावर गाड्या घालतात, तिघ तिघ जातात, कसे त्यांना पाय मारतात, हे सगळं कुठेच नोट नोट होत नाही.
अ, निश्चित आपण पाहतोय, अ, खरं तर आज पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवनासमोर अ, श्वानप्रेमी संघटना असेल, अ, कुत्रेप्रेमी संघटना आहे, त्यांच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. जो सुप्रीम कोर्टचा निर्णय की पब्लिक जागेवर म्हणजे सार्वजनिक ठिकाणावर डॉग फिडिंग होऊ नये अ, या यावर बंदी टाकण्यात आली, त्याच्या विरोधात आणि आणखी काही मुद्दे आहेत त्याच्या विरोधात अ, हे सर्व मंडळी आज या ठिकाणी आंदोलन करत आहे. अ, निश्चितच हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे की जो सुप्रीम कोर्टाचा निर्णय हा जर पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत लागू झाला तर ही संघटना पुढे काय पाऊल उचलते, आयुक्तांना देखील ते पुन्हा एकदा भेटणार आहेत. नेमकं आता यामध्ये कोणता मार्ग निघतो हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.